नमस्कार. आता मीरा आणि सत्या गप्पा मारत असतात. त्यावेळी सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, तुझ्या पायाला नेमकं कुठे लागले दाखव मला. त्यावर मीरा म्हणते, राहू दे राहू दे, बघते मी त्याला. त्यावर सत्या म्हणतो, बघते काय, दाखव पटकन, तुझ्या पायाला लागले, तू लंगडतेस. त्यानंतर सत्या हा आता मीराचा पाय पकडतो आणि वर घेतो आणि तिच्या पायाला हात लावून बघू लागतो. सत्या हा मीराच्या पायाला हात लावत असतो. त्यावेळी मीरा म्हणते, अहो असा पायाला हात नका लावत जाऊ. त्यावर सत्या म्हणतो, का बरं? त्यावर मीरा म्हणते, असा बायकोच्या पायाला हात नसतो लावायचा. त्यावर सत्या म्हणतो, का बरं लावायचा नसतो? त्यावर मीरा म्हणते, अहो नवरा हा देव असतो ना म्हणून. त्यावर आता सत्या म्हणतो, देव? हा. त्यावर मीरा म्हणते, होय देव असतो. अहो देव म्हणजे नवरदेव असतो ना तो, त्याने बायकोच्या पायाला हात नसतो लावायचा. त्यानंतर आता सत्या म्हणतो, अगं असं थोडी आहे, असं काही नाही, तुझ्या पायाला हात लावून मला बघू दे. आणि एक गोष्ट लक्षात घे, आजी म्हणते बायको म्हणजे लक्ष्मी असते आणि लक्ष्मीच्या पायाला हात लावायला चांगला असतो. आणि सत्या आता मीराच्या पायाला हात लावून चेक करतो कुठे लागले, आणि आता तिच्या ज्या पायाला लागलेलं आहे त्या पायाला सत्या हळूवारपणे मलम करत असतो. ते बघून आता मीरा खुश झालेली असते. मीरा आता सत्याच्या नव्याने प्रेमात पडलेली असते. सत्या आता मीराची खूप काळजी घेत असतो. ते बघून मीरा एकदम खुश झालेली असते. त्यानंतर सत्या मीराला व्यवस्थित मलम लावून देतो आणि तिथनं निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा असतो. गुढीपाडव्याची जय्यत तयारी ही आता निरुपा करत असते. निरुपा इकडे हार बनवायला घेतलेले असतात. तेवढ्यात सुधाकरराव तिकडनं येतात. सुधाकरराव बघतात बघतात तर काय, निरुपा हार बनवत असते. निरुपा हार बनवत असताना सुधाकरराव म्हणतात, अगं हार बनवण्यात मीरा किती तरबेज आहे आणि तू कशाला हार बनवतेस, मीरानेच हार बनवलेले चांगले. असं बोलून आता सुधाकरराव हे निरुपाला सांगत असतात की ते हार ठेव आणि मीराला बनवायला दे. तेवढ्यात तिथे मीरा येते आणि मीरा म्हणते, हो बनवते ना मी, काही हरकत नाही. आता मीरा ते हार बनवण्यासाठी आता निरुपाकडील हाराचा सुई आणि दोरा घ्यायला जाते. तेवढ्यात निरुपा तिचा हात छिडकारते आणि म्हणते, तू बाजूला हो, हे हार मीच बनवते. तुमच्यासारख्या पनवती लोकांनी जर ते काही बनवलं तर ते काही फळाला लागणार नाही. असं बोलून आता मीराचा निरुपाही अपमान करत असते. तेवढ्यात तिथे सत्या येतो. सत्या म्हणतो, काय बोललीस तू, काय बोललीस निरुपा? अगं तुला कळतं का, तू माझ्या बायकोला पनवती म्हणतेस. आणि तेवढ्यात तिथे आता रवीसुद्धा आलेला असतो. रवीला खूप दुखापत झालेली असते. त्यामुळे रवी म्हणतो, अगं आई तुला कसं कळत नाही, काल मीरा वहिनी आणि दादा होते म्हणून माझा जीव वाचला, तुला माहिती आहे का? मीरा वहिनी आणि दादा देवासारखे धावून आले, म्हणूनच मी आज तुला ह्या घरात जिवंत दिसतोय. ते ऐकल्यावर आता निरुपाला मोठा धक्का बसलेला असतो. आता निरुपा म्हणते, काय, ह्याने तुझा जीव वाचवला? त्यावर रवी बोलतोय, होय अगं तुला खरं सांगायला आम्ही थांबलो होतो, कारण तुला खरं सांगितलं तर तू टेन्शन घेशील. आता सत्याचबद्दल निरुपाचं मन नक्कीच बदललेलं असेल, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.